खालापूर तालुका शिवसेना आणि तांबाटी ग्रामपंचायत विभागाच्या वतीने बुधवारी तांबाटी येथील शिवसेना कार्यालयात भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेल्या महेंद्र थोरवे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांना शाल, तलवार आणि भव्य पुष्पहार प्रदान करून त्यांच्या विजयाचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, महिला जिल्हा प्रमुख सुप्रिया साळुंखे, विजय पाटील, वालचंद ओसवाल, राजू शहासने, भाजपाचे विठ्ठल मोरे, सनी यादव, प्रसाद पाटील, ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील, रेश्मा आंग्रे, संध्या जाधव, अनिल जाधव, सीताराम पाटील यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना महेंद्र थोरवे यांनी खालापूर तालुक्यातील जनतेला दिलासा देणारे विविध विकास प्रकल्प राबवण्याचे आश्वासन दिले. आगामी निवडणुकांमध्ये विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा निर्धार व्यक्त करत त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा भरण्याचे काम केले. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी युवासेना पदाधिकारी तेजस उतेकर यांनी विशेष पेढ्यांचे वाटप केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी तेजस उतेकर, अमोल बलकवडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. जनतेच्या अपेक्षांना योग्य न्याय देत विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी महेंद्र थोरवे यांचा निर्धार नव्या पर्वाची सुरुवात करणारा ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. Karjat Live साठी जतीन मोरे, खोपोली.